कोण आलं तुम्ही म्हणता, लेकीला भाजी घेऊन आलं होय.
भाजी घेऊन आलो बाबा. काय नाही, आपलं द्यायचं मग आपल्याकडे आहे म्हणून द्यायची.
सगळ्यात मी पहिलेच असा माणूस बघितलाय की जी भाजीची पेंडी सुद्धा घेऊन येते घरी असल्यावरती. मस्त अशा शेपाच्या.
आपल्याकडे आहे म्हणून मी काही विकत आणून द्यायची का?
हा, तर आल्या तिकडे घेऊन सगळ्यांना द्यायला मस्त असं.
हो, दिली आता हे आणि इकडे एक जणांना द्यायची.
हा, आम्ही सगळे जवळ आसपासच राहतो, त्याच्यामुळं सगळ्यांना थोडं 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 देत देत जायचं.
थोडं थोडं द्यायचं आपलं, दोन दोन पेंड्यात जायचं.
ते काय झालं, दोन भाज्या होत्या दोन पेंड्याच्या.
हो.
पेंड्या पण हो का अशा मोठ्या मोठ्या आहेत, तुम्हाला दाखवती भाजी. तर आलत बरं वाटलं, ह्यानी गाठ भेट पण पडती.
हो.
आल्या गेल्यावर बरं वाटतं जरा माणसाला.
यायचं आवर्जून.
तर चला, मस्त असा म्हणलं काढावं रोज व्हिडिओ घरचंच घरचंच. कवा तरी बापू आल्यालं. मधी एक दोनदा आलतं, पण आता लय दिवस झालं नव्हता आला.
हो, नव्हतो आला.
अचानकच आलं.
हा.
आय खावा मग भाजी.
काय चाललंय बा?
आईला बी आमच्या.
बापू गुरांना चराय नाही, काय घालाय काय नाही.
<laughs> पाऊस नाही.
आमची ती
तर चला हो का, मस्त असा चहा केला, ह्यात आहे थोडा. आणि इकडं हो का केवढी भाजीची पेंडी, मस्त अशी शेपाची भाजी, कोथिंबीर. की उद्या, आज उद्या कवायचे?
उद्या नाही तर सोमवारी.
उद्या ती.
उद्या ही आहे एकादस ना. चला तर बापू आलत.
येते तर सोमवारी येते.
उद्या पोचते.
चालला आता बापू माघारी.
हा.
मोठी पिशवीच घेऊन आल्यात ती. काय हो म्हणतात आहे ह्याला, आडपी आडपी मोठी गच्चच भरून आणली, संपत संपत.
आणली, 20 पेंड्या आणल्या होत्या. दोन्ही मिळून.
हा हा.
येतो मग हा.
हा हा. चला तर मस्त असे थोडा शितुडा आलता, परत घरात आणले होय.
मग काय आता तितकं आलं बाहेर.
आईने ध्यान राखलं, बाहेर नी आता बाहेर नी आता चालूच आहे. एक झालं की एक, एक झालं की एक. चहा आहे बघा त्यात, तुला थोडा देते तुम्हाला. म्हणलं अगोदर बापूंबर बोला होय. एक तर लय दिवसात ना आलतं, चहा पाणी केलं, 5-10 5 मिनिटं थांबलं. दोन मस्त अशा शेपाच्या. कालच आपण फोन केला असेल मला वाटतं, आहे का नाही हो? शेपा चुक्याची भाजी खायची, पण चुक्याची भाजी कुठं हुडकायची, कुठं गव्हायची आपल्याला. तर बाजारला तर उद्या रविवार आहे, उद्याच आहे का? गेल्यावर घेऊन येऊ. उद्या एकादशी आहे, आता शेपाची भाजी संध्याकाळी किंवा फ्रीजमध्ये राहते सोमवारी अशी बनवल्या जाईल छान अशी. कोथिंबीर पण आणली आहे. तर म्हणलं कसे सांडगे मस्त असे हे सुकलेले येतं, तयार येतं ही ऑर्डरीला. आणि ते पलीकडले ही एक दिवस, ही एक दिवस आणि ही एक दिवस, असे 3 दिवस घातले होते. दोन्ही कागदावर होते, वाळले की एका कागदावर आणि अजून वाळले अर्ध्या कागदावर, असं होतं ना. खडंग वाळतात मस्त असं. जेवण वगैरे सगळं झालं, कपडे भांडी सगळं आवरलं. बरं काय करायचं लाडूचं, मनुका आणायच्यात.
छान असा जेमिनी रिफाईंड ऑइल तेलाचा डब्बा घेऊन यायचा आहे आणि मनुके आणायचे. घरच्या डाळीचं डाळ वाळून बेसन बनवून ठेवले. मागटल्या 2-3 दिवसात तर ऊन होतं त्यावेळेस आम्हाला माहिती होय. शंकरपाळ्या, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, कापण्या, जी काय तू आता कस्टमर घेणारच, कारण की पुढच्या महिन्यात लक्ष्मी आल्या. अजून 15-20 दिवसांनी म्हणा, महिन्यानी म्हणा, ऑर्डरी सुरूच झाल्या, लागतं सगळं सामान. तर चाललंय बनवायचं. तर मस्तपैकी बनवतो. शेवचे लाडू बनवायचे एक तुम्हाला त्या कालच्या परवा दिवशीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. एक 5 किलोची ऑर्डर आहे, ती द्यायची आपल्याला बनवून. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर ना तर भरपूर ऑर्डर येतात, मग जसे येतील तसं फ्रेश बनवून द्यायचं. उद्या रविवार आहे, उद्या एकादश आहे, परत बाहेर पण थोडं काम आहे, म्हणून आजच बनवायच्यात. बघू आता आज उद्या 2 दिवसात होईल ते.